डिलिव्हरीनंतर सुद्धा पोट तसंच राहिलंय, सपाट झालेलं नाही, मग काय कराल? नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. बऱ्याच महिलांची तक्रार असते, नॉर्मल डिलिव्हरी होऊ दे किंवा सिझेरियन होऊ दे, की आपलं पोट, आपला वात्या तसाच राहिलेला आहे, अजिबात कमी झालेला नाही. यासाठी मैत्रिणींनो, काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. डिलिव्हरीला 1.5 महिने झाल्यानंतर हळूहळू व्यायाम करायला, हालचाल करायला सुरुवात करा. जिममध्ये जाण्याची गरज नाही, थोडं थोडं चालणं, थोड्या थोड्या हालचाली करणं, स्ट्रेचेस करणं, सूर्यनमस्कार घालणं या गोष्टी तुम्ही जरूर करू शकता. यानंतर आपल्या जेवणातलं गोड बंद करा. वेगवेगळे जे लाडू आणि खिरी आपण या दरम्यान खातो त्यामध्ये साखर किंवा गूळ वापरण्याऐवजी खजुराची पेस्ट किंवा आपण जर्दाळूची पेस्ट घालून त्याला गोडी आणू शकतो आणि त्यामुळे वजनही वाढणार नाही. आपली डिलिव्हरी झालेली आहे, आपण आजारी नाही आहोत हे लक्षात घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण हालचाली करत राहायचं आहे. याचबरोबर भरपूर प्रमाणात कुळिथाचं कढण, मुगाचं कढण घ्या, त्यामुळे प्रोटीन भरपूर मिळेल आणि ते पचायलाही हलकं असेल. पालेभाज्या भरपूर खा, किमान 4 चमचे तूप रोज एवढंच तूप खा आणि बेकरी प्रॉडक्ट्सपासून लांब राहा. यामुळे तुमचं पोट कमी व्हायला चालू होईल. याचबरोबर पोटाला उभं राहिल्या राहिल्या काही ट्विस्ट द्या, या बाजूला वळा, या बाजूला वळा. हे व्यायाम तुम्ही हलके बसल्या बसल्या सुद्धा करू शकता. कॅल्शियम आणि हिमोग्लोबिन किती आहे हे चेक करा आणि तुमचं व्हिटॅमिन डी देखील चेक करा. त्यासाठी आवश्यक तेव्हा डॉक्टरांचा सल्ला घ्या. या आणि अशाच टिप्ससाठी मला फॉलो करत राहा Dr. Priya's Sneh Clinic या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.